आम्हाला
झोपड्या इकडे वेगळे होते का?
सगळं हे सर दसऱ्याचे मी फेकतो सर.
जाळून टाकू म्हणजे तुम्हाला येऊन जाळ हातभर करून
नवनाथ ढाकणे काय त्या- तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला जास्त करायचं माझ्या लक्षात आहे. आणि ते हे आता सांगितलं माग सर्व गायचा चारा सगळा फेकून दिला.
बाईच्या लोकांनी काहीच नाही बाबा आमचं.
त्या बाईच्या लोकांनी वनवे वनवे दसरथ वनवे
बाईच्या लोकांनी काहीच नाही.
गायचा चारा बी जाळला सारे फक्त आमच्या कोंबड्या सगळे मारले सर. नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे त्या लोकांनी सगळं जाळून टाकलं. दशरथ वनवे आणि नवनाथ ढाकणे, भरत खरमाटे हे लोक आम्हाला तीन जरी आम्ही ओळखत होतो. मागाचे लोक मागाचे काय होते ते लोक काय तोंड बांधून आणले होते, ते काय ओळखलं नाही सर आम्हाला.
झोपड्या इकडे वेगळे होते का?
हा सर, ते माझं घर आहे. हा हा ते माझं घर आहे. ते हे सासऱ्याचं हे सासऱ्याचं ते मधलं घर सतीश आहे सर.
लेकराला सुद्धा आणले, लेकरं सुद्धा आणले नाही आमचे.
हा? सगळं त्या बाईच्या लोकांनी सर बरबाद केलं.
लेकराला सुद्धा हातात देऊन लेकरं सुद्धा काही दोषात आणले नाही.
त्या वनवे दशरथ वनवेचं सगळं हे सर. दशरथ वनवे काय म्हणला, कालच्याच भाषणात म्हणला शासनाला जर नसन करता येत तर मी कसं करायचं, तर मी करतो तुकडे करतो पार त्याचे मी फेकतो सर.
जाळून टाकू म्हणजे तुम्हाला येऊन जाळ हातभर करून गेला तरी तुम्हाला मारून टाकणार, तुम्हाला जाळून टाकणार.
नवनाथ ढाकणे काय म्हणतो की मी तीन वर्षापूर्वी सतीशला पोलीस स्टेशन मध्ये येऊन मी मारलं होतं. त्या- तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला शासनाला नसन काय करता येत तर मी त्यांना कसं काय तुकडे पारायचे, त्यांचे कसे काय घर पाडायचे, कसं उद्ध्वस्त करायचं माझ्या लक्षात आहे सर.
कसं उद्ध्वस्त करायचं तर मी करतो.
हा याच्यामध्ये राहती नाव ना हे होते बघा सर
भरत
भरत खरमाटे. आणि ते हे आता सांगितलं तुम्हाला.
नऊ
हा, नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे हे तिघ जण आम्ही ओळखीतो सर. राहते आलेले होते ते माग सर्व पोरं त्यांचे आणलेले होते त्यांनी गावगुंडाचे लोक सर.
काय केलं होता साहेब? काय केलं? काय केलं होता? आम्हाला का तरी जाऊ द्यायचं होतं.
आई बाबाचं तेच केलं.
सगळं त्यांनी फेकून दिलं.
<laughs>
गायचा चारा सगळा फेकून दिला.
बाईच्या लोकांनी काहीच नाही बाबा आमचं.
त्या बाईच्या लोकांनी वनवे आणि वनवे दशरथ वनवे
बाईच्या लोकांनी काहीच नाही.
गायचा चारा बी जाळला सारे, फक्त आमच्या कोंबड्या सगळे मारले सर. नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे, त्या लोकांनी सगळं जाळून टाकलं.
ठेवलं नाही आम्हाला.
दशरथ वनवे आणि नवनाथ ढाकणे, भरत खरमाटे हे लोक आम्हाला तीन जरी आम्ही ओळखत होतो. मागाच्या लोक, मागाचे काय होते ते लोक काय तोंड बांधून आणले होते, ते काय ओळखलं नाही सर आम्हाला.
तुमच्या झोपड्या इकडे वेगळे होते का?
हो सर, ते माझं घर आहे.
तुमचे वेगळे होते.
हा, ते माझं घर आहे. ते हे सासऱ्याचं, हे सासऱ्याचं, ते मधलं घर तिथं आहे सर.
लेकराला सुद्धा आणले, लेकराला सुद्धा आणले काही आमचे.
हा? सगळं त्या बाईच्या लोकांनी सारा बरबाद केलं.
लेकराला सुद्धा हातात ठेवली, लेकराला काही डोक्यात आणले काही.
त्या वनवे दशरथ वनवेचं सगळं हे सर. दशरथ वनवे काय म्हणला, कालच्याच भाषणात म्हणलं, शासनाला जर नसन करता येत तर मी कसं करायचं, तर मी करतो तुकडे करतो पार त्याचे मी फेकतो सर.
जाळून टाकणार तुम्हाला येऊन जाळ अगोदर मरून गेला तर तुम्हाला मारून टाकणार, तुम्हाला जाळून टाकणार.
नवनाथ ढाकणे काय म्हणतो की मी तीन वर्षापूर्वी सतीशला पोलीस स्टेशन मध्ये येऊन मी मारलं होतं, तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला शासनाला नसन काय करता येत तर मी त्यांना कसं काय तुकडे पारायचे, त्यांचे कसे काय गरम पाडायचे, कसं उद्ध्वस्त करायचे माझ्या लक्षात आहे सर.
कसं उद्ध्वस्त करायचं तर मी करतो.
हा, याच्यामध्ये राहते नाव ना हे होते बघा सर,
भरत ना
भरत खरमाटे. आणि ते हे आता सांगितलं तुम्हाला, हा, नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे, हे तिघ जण आम्ही ओळखीतो सर.
नवले.
राहते आलेले होते ते, माग सर्व पोरं त्यांचे आणलेले होते त्यांनी, गावगुंडाचे लोक सर.
भाई सोबत आहेत लोक.
काय केलं? आम्ही काय केलं होता? आम्हाला कसं जाऊन द्यायचं होतं.
व्हिडिओ भाई भेटते त्यांना तुम्हाला मी वापस.
आई बाबा
हो हो.
काय आता उठून गेला, काय जागा जाऊ दे. आता कोणत्या जाऊ दे, आम्ही काय केलं होतं?
काय
एवढे लेकरं कशी जगवायची आम्ही?
चल
खूप कोंबड्या झाल्या.
ते
काय बघाल तुम्ही?
सगळं त्यांनी फेकून दिलं.
परत मारले.
गायचा चारा सगळा फेकून दिला.
बाईच्या लोकांनी काहीच नाही बाबा आमचं.
त्या बाईच्या लोकांनी वनवे वनवे दशरथ वनवे
बाईच्या लोकांनी काहीच नाही.
गायचा चारा बी जाळला सारे फक्त आमच्या कोंबड्या सगळे मारले सर.
गाय सोडलं नाही आम्हाला.
नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे त्या लोकांनी सगळं जाळून टाकलं. दशरथ वनवे आणि नवनाथ ढाकणे, भरत खरमाटे हे लोक आम्हाला तीन जरी आम्ही ओळखतो.
भरत खरमाटे.
मागाच्या लोक मागाचे काय होते ते लोक काय तोंड बांधून आणले होते ते काय ओळखलं नाही सर आम्हाला.
तुमच्या झोपड्या इकडे वेगळे होते का?
हा सर, ते माझं घर आहे.
तुमचे वेगळे होते.
हा, ते माझं घर आहे. ते हे सासऱ्याचं, हे सासऱ्याचं, ते मधलं घर सतीश आहे सर.
लेकराला सुद्धा आणले, लेकरा सुद्धा आणले नाही आमचे.
हा, सगळं त्या बाईच्या लोकांनी सारा बरबाद केलं.
लेकराला सुद्धा हातात देऊ नये, लेकरा सुद्धा काही धोक्यात आणले नाही.
त्या वनवे दशरथ वनवेचं सगळं हे सर. दशरथ वनवे काय म्हणला, कालच्याच भाषणात म्हणला शासनाला जर नसन करता येत तर मी कसं करायचं, तर मी करतो तुकडे करतो पार त्याचे मी फेकतो सर.
जाळून टाकू म्हणजे तुम्हाला येऊन जाळ अगोदर मरून गेला होता, तुम्हाला मारून टाकणार, तुम्हाला जाळून टाकणार.
नवनाथ ढाकणे काय म्हणतो की मी तीन वर्षापूर्वी सतीशला पोलीस स्टेशन मध्ये येऊन मी मारलं होतं. तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला शासनाला नसल काय करता येत तर मी त्यांना कसं काय तुकडे पारायचे, त्यांचे कसं काय गरम पाडायचे, कसं उद्ध्वस्त करायचे माझ्या लक्षात आहे सर.
कसं उद्ध्वस्त करायचं ते मी करतो.
हा, याच्यामध्ये राहते नाव ना हे होते बघा सर,
भरत
भरत खरमाटे. आणि ते हे आता सांगितलं तुम्हाला नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे हे तिघ जण आम्ही ओळखीतच सर.
नऊ.
राहते आलेले होते ते माग सर्व पोरं त्यांच्या.
सगळं त्यांनी फेकून दिलं. गायचा चारा सगळा फेकून दिला.
बाईच्या लोकांनी काहीच नाही बाबा आमचं.
त्या बाईच्या लोकांनी वनवे आणि वनवे दशरथ वनवे
बाईच्या लोकांनी काहीच नाही.
गायचा चारा बी जाळला सारे फक्त आमच्या कोंबड्या सगळे मारले सर. नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे त्या लोकांनी सगळं जाळून टाकलं.
नाही आम्हाला.
दशरथ वनवे आणि नवनाथ ढाकणे, भरत खरमाटे हे लोक आम्हाला तीन जरी आम्ही ओळखत होतो. मागाच्या लोक मागाचे काय होते ते लोक काय तोंड बांधून आणले होते, ते काय ओळखलं नाही सर आम्हाला.
तुमच्या झोपड्या इकडे वेगळे होते का?
हा सर, ते माझं घर आहे. हा हा, ते माझं घर आहे.
तुमचे वेगळे होते.
ते हे सासऱ्याचं, हे सासऱ्याचं, ते मधलं घर सतीश आहे सर.
लेकराला सुद्धा आणले, लेकरा सुद्धा आणले नाही आमचे.
हा, सगळं त्या बाईच्या लोकांनी सर बरबाद केलं.
लेकराला सुद्धा हातात काही धोका लागले नाही.
त्या वनवे दशरथ वनवेचं सगळं हे सर. दशरथ वनवे काय म्हणला, कालच्याच भाषणात म्हणला, शासनाला जर नसन करता येत तर मी कसं करायचं, तर मी करतो तुकडे करतो पार त्याचे मी फेकतो सर.
जाळून टाकू म्हणजे तुम्हाला येऊन जाळ हातभर मरून गेला तरी तुम्हाला मारून टाकणार, तुम्हाला जाळून टाकणार.
नवनाथ ढाकणे काय म्हणतो की मी तीन वर्षापूर्वी सतीशला पोलीस स्टेशन मध्ये येऊन मी मारलं होतं. त्या- तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला शासनाला नसन काय करता येत तर मी त्यांना कसं काय तुकडे पारायचे, त्यांचे कसे काय घर पाडायचे, कसं उद्ध्वस्त करायचं माझ्या लक्षात आहे सर.
कसं उद्ध्वस्त करायचं ते मी करतो.
हा, याच्यामध्ये राहती नाव ना हे होते बघा सर,
भरत धाक.
भरत खरमाटे. आणि ते हे आता सांगितलं तुम्हाला, हा, नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे हे तिघ जण आम्ही ओळखीतो सर. राहते आलेले होते ते माग सर्व पोरं त्यांचे आणलेले होते त्यांनी गावगुंडाचे लोक सर.
टीमवर आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, गौरव आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हमारी टीम आज फाइनल में जीत गई और इसलिए मैं उनका अभिनंदन करता हूं. पूरे देशवासियों को हमारे भारतीय टीम पर फख्र है, नाज है और.
काय केलं होतं?